जवळ आहे, जवळ जवळ आहे.
हम्म, हम्म.
नाही जाऊ द्या, त्यांनी बोललेलं चाललंय.
चल.
तुळजापूर तालुक्यातील 55 गावं, या गावांना शेतकऱ्यांचे ऊसाचे बिलं गेल्या 7 महिन्यापासून हे देत नसल्या कारणाने आज तुळजापूर तालुक्यातून बरेच शेतकरी बांधव आज कारखान्यास ते भेटी दिलेल्या आहेत. संबंधित अधिकाऱ्याकडून असं कळतं की शुक्रवारपर्यंत आम्ही सर्व बिलं दिले जातील. तर हे बिलं जर या आत्ताच मुंबईतून कारखान्याचे जे चालक आहेत सुनील चव्हाण साहेब यांनी आत्ता फोन केला होता. त्यांनी म्हणले की आम्ही या 2 दिवसात आम्ही सर्व शेतकऱ्यां बांधवांचे बिलं देऊ. जर त्यांना मी म्हणलं की या 7 दिवसात जर बिलं नाही दिले तर शेतकऱ्याच्या बांधवासाठी 31 जुलै रोजी या कारखान्यासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असे लेखी निवेदन संबंधित अधिकाऱ्याला दिलेले आहे. तरी सर्व शेतकऱ्यांना नम्रपूर्वक कळवतो की या शुक्रवारपर्यंत जर बिलं नाही आले तर आपल्याला 31 तारखेला या इथं मोठ्या प्रमाणात उपोषण स्थळी आपण भेट देऊन जावं आणि मी इथं आमरण उपोषण करण्यास तयार आहे आणि आपल्या कामासाठी मी इथं उपोषण करणार आहे. सुनील चव्हाण साहेब म्हणले की मला 4-5 बिला 4-5 शेतकऱ्यासाठी तुम्ही काम करता का? मी म्हणलं नाही, मी संबंध तुळजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे आणि तुळजापूर तालुक्यामध्ये 72 गावं जी जोडलेले आहेत त्या शेतकऱ्या बांधवाचे 12 गावामध्ये तिथे बिले आहेत, तरी तात्काळ तिथले बिलं त्यांनी द्यावेत, नाही दिले तर 31 जुलै रोजी आमरण उपोषण ह्याच कारखान्यासमोर करण्यात येईल असं मी जाहीर केलेलं आहे.